तहसील मुख्यालयात असलेल्या या पशुवैद्यकीय रुग्णालयात गेल्या दोन वर्षापासून कॉटन टिंचर ऑफ बेन्झिन व इतर औषधांचा पुरवठा नाहीच. येथे उपचारासाठी आपली जनावरे पाठवणाऱ्या नागरिकांना या वस्तू स्वतः विकत घेऊन आपल्या जनावरांवर उपचार करावे लागतात. बावीस मे रोजी सामाजिक कार्यकर्ते श्याम चव्हाण हे त्यांच्या पाळीव मांजराच्या उपचारासाठी सावनेरच्या पशुवैद्यकीय रुग्णालयात पोहोचले असता तेथे उपस्थित पशुवैद्यकीय रुग्णालय सावनेरचे प्रभारी डॉक्टर हेमंत माळोदे यांनी त्यांना औषधांसह इतर गोष्टी आणण्यास सांगितले. त्यामुळे दोघांमध्ये भांडण झाले. आमच्या स्थानिक संवाददाताला घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी पोहोचून परिस्थितीचा आढावा घेतला.
ट्रीटमेंट के लिए सौ रुपये फीस आहे.
नाही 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 तसं नाही.
हां.
प्रत्येक पॅरामीटरचं अलग अलग आहे.
बरं, पॅरामीटर सांगा, फीचे पॅरामीटर सांगा.
आता सर, आता इंजेक्शन लावायचं आहे, दहा रुपयाचा चार्ज आहे.
हो. अच्छा.
हं?
इंजेक्शन दस रुपये.
दहा रुपये. तर त्याचा त्याला त्याला जखम झाली आहे.
हो.
हं?
हो.
जखम झाली आहे, कुत्र्या कुत्रा किंवा मांजर, गाय म्हैस नाही, कुत्रा किंवा मांजर आहे त्याला शंभर रुपये.
हो. हो. अच्छा, जखम अं, हे करायची, अं, म्हणजे बँडेज करायची.
जखम साफ करायचं, त्याला हे करायचं, शंभर रुपये
हो. हं. हे गव्हर्नमेंटचे चार्ज आहे.
चार्जेस.
काही लिस्ट वगैरे आहे का आपल्याकडे?
बिलकुल बिलकुल बिलकुल.
दाखवा.
असं एखादा गरीब आहे, शंभर रुपये घेणं बरं वाटत नाही, मग त्याला ताप आहे, तर मग दहा रुपये
दहा रुपयाचं औषध.
कमी.
अच्छा, तिथेही चार्जेस लागते का?
हो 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 हो.
गाईला, गाई म्हशीला, बैलाला त्यांनाही चार्जेस लागते. मग सरकार करोडो रुपये खर्च करून राहिली आहे, अं, त्याच्यासाठी स्पेशल व्हॅन बनवली आहे, हे बनवलं आहे, ते त्याचा उपयोग का? त्याचा उप- मग तो आपल्या प्रायव्हेट डॉक्टर जवळ जाईल, पन्नास रुपये त्याला देईन, शंभर दोनशे रुपये घेईन आणि आपलं जनावर ठीक करण.
तो.
माँ प्रभावती बिल्डर्स लेकर आए हैं सोनेगांव तालाब को लगकर प्राइम लोकेशन पर प्रभावती अपार्टमेंट में two B H K luxurious flat, a project by Maa Prabhavati builders. माँ प्रभावती बिल्डर्स के साथ होंगे अब आपके सारे सपने पूरे, वह भी किफायती दामों में। Speciality modular kitchen, lift facility, parking, P O P in all rooms, twenty four into seven drinking water and many more facilities are available. G L Tours and Travels करे धार्मिक एवं पर्यटन यात्रा भेड़ाघाट, बनारस, चित्रकूट, अयोध्या, प्रयागराज, अमरकंटक। साथ ही सात हजार एक रुपए भरकर अपनी सीट आज ही बुक करें। संपर्क करें Sundarlal Yadav nine eight nine zero double three two five five nine और Balraj Yadav nine three seven three two one two zero six one. Our office address Parvati Nagar, Rameshwari Ring Road, Nagpur.